नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पाहायला मिळते की प्रिया आता सुभेदारांच्या घरी येऊन तिचं गाठोडं शोधू लागते. तर तिला ते गाठोडं भेटत नाही, पण तिच्या हातून फुलदाणी खाली पडते आणि मोठा आवाज होतो. तर हॉलमध्ये असणारे अर्जुन सायली आता सावध होतात आणि विचार करू लागतात की घरात नक्की कोणतरी आलंय. त्यानंतर ते दोघेही आवाज ऐकून आता अश्विनच्या रूममध्ये येतात. तिथे ते पसारा बघून त्यांना कळतं की तो नक्कीच चोर आला आहे आणि त्यांना समजतं की कपाटात आता प्रिया लपली आहे. त्याचमुळे ते मुद्दामच तिथून जाण्याचं नाटक करतात आणि प्रिया कपाटातून बाहेर येते. त्यानंतर अर्जुन आता सायली पुन्हा रूममध्ये येतात आणि सायली सांगू लागते की चोर तर इथेच आहे. तर आता प्रिया म्हणते की मी काही चोरी वगैरे केली नाहीये, माझं काही सामान इथे राहिलं होतं तेच घ्यायला मी इथे आले आणि तसेच हे घर माझं सुद्धा आहे, त्यामुळे मी इथे कधीही येऊ जाऊ शकते. तर अर्जुन म्हणतो की हे घर तुझं होतं आणि आता यापुढे नाहीये. त्यानंतर प्रिया खूप घाबरते आणि तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करत असते. पण आता अर्जुनला अगोदरच कळतं की प्रिया इथे गाठोडं शोधायला आली होती. तर मित्रांनो, आता बघूया पुढे काय होतंय मालिकेमध्ये. पण तुम्ही मालिका पाहताय का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.